रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? आज आपण बनवतोय तांदळाचे असे गोलगप्पे किंवा आपण तुम्ही त्याला तांदळाचे गोळे सुद्धा म्हणू शकता किंवा तांदळाचे बॉल सुद्धा म्हणू शकता. तर एवढं छान असा नाश्ता होतो. हे नाश्ता आपण रव्यापासून पण बनवतो, पण आज मी तांदळाच्या पिठापासून बनवून बघितला तर खूप छान असा नाश्ता होतो, पौष्टिक पण आहे आणि खूप खूप चविष्ट पण होतो. तर एकदा नक्की करून बघा, खूप आवडेल आणि मला तुम्ही करून सांगा सुद्धा कसा झाला तुमच्याला नाश्ता कसा नाही. तर वेळ वाया न घालवता चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण तांदळाचा छान असा नाश्ता बनवणार आहे, तांदळाच्या पिठाचा. तर हे नाश्ता बनवण्यासाठी आणि फोडणीसाठी फोडणीसाठी मी इथे घेतले हिरवी मिरची, लसूण आणि आलं घेतलेलं आहे. आणि इथं आपण त्याच्या आतमध्ये मळायला पिठामध्ये मळून घ्यायला म्हणजे आपल्याला ठेसी घेऊन आणि ठेसी घेऊन आणि पीठ मळायचे. तर त्याच्यासाठी आपण हे आधी त्याच्यामध्ये पौष्टिक म्हणून आणि चवीनुसार म्हणजे चव छान लागावं अशी म्हणून चवीसाठी आपण इथं इथले दोन मिरची आणि लसूण, जिरे, थोडंसं कढीपत्ता बारीक करून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ. आपण ज्यावेळेस ठिशी घेतो तांदळाची त्यावेळेस आपण फक्त पाण्याची आणि तुपाची किंवा तेलाची असं धार टाकून फक्त ठिशी घेतो. तर आपण आज त्याच्यामध्ये मिरची, जिरे आणि लसूण पण घालणार आहोत, कारण की त्याची चव खूपच छान आणि खूप भन्नाट लागतात. तर आता आपण हे एकदा दळून घेऊया. इथे आपण आलं लसूण बारीक करून घेतला आणि इथं मिरची आपल्याला दोन मिरची दोन लसूण ती बारीक करून घेतलं. इथे तुम्ही म्हणाल खूप जास्त मिरची होती, मी इथं काबर थोडी थोडीशी मिरची दिसते, तर मी ती बाकीची डाळीसाठी वापरली आणि इथं थोडीशीच घ्यायची आपल्याला. इथे आपण पातेल्यात ठेवून घेतलेलं आहे आणि इथं एक कप तांदळाचं पीठ घेतलं, त्याच्याबरोबर इथं एक एक वाटी पाणी घेतलेलं आहे. एक कपासाठी एक वाटी पाणी घ्यायचंय. तर इथं पातेलं गरम झालं, आपण त्याच्यात थोडंसं तूप घालून घ्यायचंय, गावरान तूप घालून घ्यायचं. थोडंसं तेल असलं तरी चालेल, दोन टीस्पून असं तेल घालून घ्यायचं. आता आपण ही बनवलेली मिरची ती घालून घ्यायची फोडणीसाठी. परतून घ्यायची, गॅस कमीच ठेवायचा. याच्यात आपण तेल किंवा तूप जे पण वापरू ते थोडंसं जास्त वापरायचं, म्हणजे आपल्याला पीठ जास्त असं सॉफ्ट होतं. तर इथे मी कढीपत्ता घेतलेला तो घालून घेऊया. आणि आता पाण्याची फोडणी द्यायची. इथं पाणी घेतलेलं आहे ते पाणी घालून घ्यायचं आणि छान अशी उकळी घ्यायची या पाण्याला. हे मीठ आपण घेतलेलं ते मीठ घालून घ्यायचं याच्यात. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे पीठ याच्यात घालून घ्यायचं आहे आणि एका हाताने हलवून पण घ्यायचं, म्हणजे मग छान असं सॉफ्ट होईल पीठ.
तर आता एवढ्या पिठाला एवढे पाणी म्हणजे बरोबर मापात झालेले आहे. आता आपण त्याच्यावर थोडा वेळ पाच मिनिटं झाकण ठेवून द्यायचं. गॅस बंद करायचा. आता गॅस बंद करूया आणि झाकण ठेवून द्यायचं. पाच मिनिटं झाकण ठेवून देऊया. इथे पाच मिनिटं झालेली आपण आता काढून घेऊया. या ताटात काढून घ्यायचं आपल्याला, छान असं मळून घ्यायचं, थोडंसं गार होऊन द्यायचं. आता हे आपल्याला छान असं मळून घ्यायचंय. छान असं गार झालेलं आहे. आपण तिथे पीठ असं मस्तपैकी छान असं मळून घ्यायचं आपल्याला.
पीठ छान असं मळून घ्यायचं. मळून झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावाले छोटे छोटे गोळे करायचे आणि गोळे जसे आपण मोदक वाफळतो तसे वाफळून घ्यायचे. आपल्याला इथं कढई ठेवून पाणी गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक चाळण ठेवायची, चाळणीमध्ये आपल्याला गोळे वाफळून घ्यायचे.
इथे दहा मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघूया. तर बघा किती छान असे आपल्यावाले मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण काढून घेऊया. इथे छान असे सॉफ्ट झालेले आहेत बघा किती छान असे. तर आता आपण काढून घेऊया चाळण. इथे आपण फोडणीसाठी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात घालून घ्यायचे तेल. इथे घालून घेऊया एक टीस्पून जिरे आणि मोहरी. छान अशी तडतड होऊन द्यायची. आता त्याच्यात आपण मिरची ही केलेली ती मिरची घालून घ्यायची. याच्यात फक्त दोन मिरच्या आहे आणि त्याच्यात दोन मिरच्या, अशा चारच मिरच्या मी इथे घालून घेतलेल्या आहे. फोडणी छान बसलेली आहे. गॅस कमी करूया. इथं आपल्याला घालायची थोडीशी हळद, अर्धी टीस्पून हळद घालायची आहे आणि अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर घालायची आहे. इथे चार पाच कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे. आणि आता आपल्याला याच्यात आपण हे उकडलेले तांदळाचे गोलगप्पे घालून घ्यायचे. तुम्ही गोलगप्पे म्हणू शकता, तांदळाचे गोळे सुद्धा म्हणू शकता. ते टिफिनसाठी आणि नाश्त्यासाठी खूप छान असतं. तर इथे बघा किती छान असतं, कलर बघा किती छान आलेला आहे. तर खूप छान असा नाश्ता तयार आहे इथे. तर याला तुम्हाला काय नाव द्यायचं काय नाही ते तुम्ही तुम्ही नाव देऊन मला सांगा. मला कमेंट करून सुद्धा सांगा तुम्ही काय नाव देता काय नाही. तर इथं आपल्याला तांदळाचे गोळे किंवा गोलगप्पे खूप छान असे तयार आहे. आणि तुम्हाला जर टिफिनसाठी द्यायचे असेल तर तुम्ही रात्री सुद्धा तयारी करू शकता. याच्यावाली रात्रीच करून ठेवायची आणि सकाळी तुम्हाला फक्त गोळे वाफळून आणि परतून घ्यायचे.
तर खूप छान असं आपल्याला इथं नाश्ता तयार आहे बघा. आता आपण गॅस बंद करूया आणि हे एका डिशमध्ये काढून घेऊया. तर इथं आपल्याला चटपटीत असा आणि छान असा नाश्ता तयार आहे. तर बघा किती छान आणि किती भारी पण दिसतोय आणि खूप चविष्ट पण आहे, कारण की आपण त्याच्यामध्ये आतमध्ये सुद्धा थोडीशी चटपटीत असा मसाला टाकलेला आहे. आणि तुम्ही याच्यावरून तुम्ही तुम्हाला जर थोडा मसाला पाहिजे असा चटपटीत तर तुम्ही थोडासा चाट मसाला सुद्धा वापरू शकता. चाट मसाल्याने पण खूप छान होतं, खूप छान लागतं. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, आवडली तर नक्की मला सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि तुमच्याकडे ह्या या नाश्त्याला काय नाव देता काय नाही तेही मला कमेंटमध्ये कळवा. तर आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.